खोपोली बाजारपेठेतील व्यापारी भूपेश पोरवाल यांचा रामदेव डायनिंग हॉल अँड स्नॅक्स corner हॉटेलचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. खोपोली शहरामधील मुख्य बाजारपेठ ही संपूर्ण रायगड जिल्ह्यासह राज्यात प्रसिद्ध आहे. या बाजारपेठेत रोजची लाखो रुपयाची देवाणघेवाण होत असून मोठी उलाढाल होत असते आणि याच बाजारपेठेत यशस्वी व्यापारी म्हणून भूपेश पोरवाल यांची चांगली ओळख निर्माण झाली आहे. भूपेश पोरवाल यांनी जैन मंदिरा शेजारी रामदेव dining hall and snacks corner या नावाने नव्याने हॉटेल व्यवसायाची सुरुवात केली आहे. अनेक जण आपला व्यवसाय सुरू करताना व्यवसायाचे उद्घाटन राजकीय वर्चस्व प्रा- प्रस्थापित असलेल्या नेत्यांकडून किंवा मोठ्या कलाकारांच्या हस्ते उद्घाटन करताना दिसून येत असतात. परंतु भूपेश पोरवाल यांनी तसे न करता आपल्या लहान कन्येच्या शुभ हस्ते हॉटेलचे उद्घाटन केल्याने त्यांचे उपस्थित सर्व व्यापारी व मान्यवरांनी कौतुक केले आहे. नव्याने हॉटेल व्यवसाय सुरू केल्याने भूपेश पोरवाल यांना शुभेच्छा देण्यासाठी खोपोली शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामदेव dining hall and snacks corner हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी थाळी तसेच विविध चविष्ट पदार्थ खवय्यांसाठी मिळणार असल्याची माहिती रामदेव हॉटेलचे मालक भूपेश पोरवाल यांनी दिली.